लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर भिवंडी लोकसभेत महाविकास आघाडी तिकिटावरून चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळाली. एकीकडे काँग्रेसकडून निलेश सांबरे तिकीट मिळवण्याच्या प्रयत्नात होते. यासोबतच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत होते. मात्र त्यांना तिकीट मिळालं नाही. याच दरम्यान सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना तिकीट देण्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. यावेळी स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांनी चोरगे यांना तिकीट मिळालं नाही तर राजीनामे देऊ असा इशारा सुद्धा दिला होता. तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या गोटातून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी निश्चित असल्याचं बोललं जात होतं. सर्वांचे प्रयत्न असफल झाल्यानंतर काही दिवसांपूर्वी सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी बदलापूरमध्ये जल्लोष केला होता. या जल्लोषात महाविकास आघाडीचे स्थानिक नेते सहभागी झाले नव्हते. असं असलं तरी सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी भिवंडी लोकसभेत मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. मात्र अजूनही काँग्रेस नेते त्यांची साथ देत नाहीये. तर बदलापूरमध्ये सुद्धा बाळ्यामामा आले तर स्थानिक नेते सहभागी होत नाहीत. काल जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष यांनी अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. तसंच त्यांना वंचितचा पाठिंबा असणार आहे. जर काँग्रेस नेत्यांनी बाळ्यामामांना साथ दिली नाही तर त्यांना विजयी होण्यासाठी अधिकचे परिश्रम घ्यावे लागणार आहे. याबाबत बदलापूर ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष संजय जाधव यांना विचारलं असता वरिष्ठ पातळीवरून आदेश असल्यास आम्ही बाळ्यामामांसाठी काम करू असं ते म्हणाले. मात्र कॅमेरासमोर बोलण्यास त्यांनी नकार दिला. त्यामुळे आगामी निवडणुकीत काँग्रेस बाळ्यामामांना मदत करणार की नाही या चर्चांना उधाण आलंय.